DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिनधास्त तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा Kolhapur. Centre of Indian trade युनियन्सच्या वतीने कामगार कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांच्या पूर्ततेसाठी राधानगरी तालुका लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालय राधानगरी येथे जोरदार निदर्शने करून राज्यातील कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित न्याय मागण्यांची तातडीने पूर्तता करावी अशी मागणी केली. या मागण्यांची पूर्तता न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार लोकरे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की कामगार संहिता रद्द करण्यात राज्य सरकारने त्या संदर्भात तयार केलेली नियमावली अंमलात आणू नये. रोजगाराची कंत्राटी पद्धत बंद करावी. सर्व कंत्राटी कामगारांना कायम करावे. निमशासकीय व सार्वजनिक क्षेत्रातील रिक्त जागा कायमस्वरूपी भराव्यात. कामगारांना कायद्याने किमान सव्वीस हजार रुपये वेतन द्यावे. यंत्रमाग कामगारांना कल्याणकारी महामंडळाची स्थापना करून बांधकाम कामगारांना कायद्याप्रमाणे योजना सुरू करावी. घरेलू कामगारांसाठी स्वतंत्र महामंडळ क्रियाशील करून विविध योजना लागू कराव्या. आशा व गटप्रवर्तकांना राज्य सरकारने जाहीर केलेल्या सात हजार रुपये व दहा हजार मानधन वाढ अंमलात आणून सेवेत कायम करून कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. निश्चित मुदतीच्या नोकऱ्यांमध्ये समान कामाला समान वेतनाचा लाभ द्यावा. सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी आदीसह निवेदनात प्रमुख तेरा मागण्यांचा समावेश आहे. मोर्चात लाल बावटा संघटनेचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड संदीप सुतार, सचिव कॉम्रेड शिवाजी कांबळे, सदस्य comrade Ashok Kamble, comrade Santosh Kamble, comrade Sambhaji Tapekar, comrade Madhukar Sutar आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.